असो. भारतीय जनता पार्टी महायुतीचा विजय असो. कोण आले रे, कोण आले? महाराष्ट्राची वाघीण आली. कोण आले रे, कोण आले? महाराष्ट्राची वाघीण आली. त्यांचं आत्ताच व्यासपीठावर आमंत्रण झालेलं आहे. तरी मी चिंचाळा गाव आदरणीय आपल्या नेत्या बीड मतदारसंघाच्या भारतीय जनता
तिवारी साहेब, बॅक या तुम्ही.
राष्ट्रीय समाज पक्ष वडवणी तालुका या. यानंतर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.